जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांपुढे नतमस्तक होऊन त्यांना वंदन करते. तुम्हा सर्व श्रोत्यांना अभिवादन करते. काल आपण आत्मारामातील त्याग निरूपणमधलं ओवी चोवीस बघितली होती आणि त्याचं फक्त उल्लेख करून थोडासा आपण थांबलोही होतो. थोडा त्याच्या गर्भा विशेष अर्थामध्ये किंवा गूढार्थामध्ये आपण जाऊया. त्याचा विचार करता आपण जर श्रवणाबद्दल काल समर्थ आपल्याला सांगतायत की श्रवण कसं करायचं, काय पद्धतीने करायला पाहिजे, हे जे सांगतायत ते अजून त्यांनी सोडलेलं नाही. त्याच्याबद्दल ते अजून आपल्याला माहिती देत आहेत. कारण श्रवण ही भक्तीची पहिली पायरी आहे आणि नीट श्रवण केलं नाही तर आपल्याला त्याचा अर्थ, गूढार्थ उलगडत नाही. श्रवण करताना समर्थ असं म्हणतात, तैसा शब्द वरुषाव होता असोने दावी व्यग्रता, श्रवणपुटी सामाविता मनन करावे. हे आपण बघितलं. लागवेग जाणून शब्दांचा, आवाका पहावा मनाचा, शब्दातील गर्भाचा साटावा घ्यावा, अशी चोवीसावी ओवी. श्रवण हे आपण स्थूल शरीराने करतो.
म्हणजे कानाने करतो. मनन हे सूक्ष्म इंद्रियांनी होतं. स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर. आता ते मन म्हणजे ते मन आणि बुद्धी हे दोन्ही एकत्र आली तर त्याचं चिंतन होतं आणि मन निदिध्यासन होऊन आणखीन सूक्ष्म पातळीवरती आपल्या अंतःकरणात किंवा चित्तात ते ठसवलं जातं. आणि हे जेव्हा ठसवलं जातं त्यावेळेलाच ते आचरणात येऊ शकतं, तोपर्यंत नाही. म्हणून शब्द ऐका ऐकताना चित्त एकाग्र असावं आणि चंचल मनाला विवेकानी आवरावं लागतं. आता मनानी केलेलं जे आहे ते मनन, त्याला बुद्धीची जोड मिळाली की होतं ते चिंतन. मग बुद्धी म्हणजे काय आहे? खरं म्हणजे मुळात बुद्धी ही शुद्ध स्वच्छ अशीच आहे, कारण ती स्व सत्वगुणाची आहे, अग्नितत्वाची आहे. जे जे सत्वगुणाचं असतं ते स्वच्छ आणि शुद्ध असतं आणि शिवाय तिच्यामध्ये तेजतत्व सुद्धा आहे. म्हणजे तेजतत्व म्हणजे काय हे आपण आधी बघितलंय, आत्म्याचा प्रकाश. आता त्या तेजतत्वामुळे त्या आत्म्याचा प्रकाश घेण्याची क्षमता त्या बुद्धीमध्ये येते, कारण तिच्यातलं तेजतत्व असतं ते आत्म्याचा प्रकाश छेकू आतमध्ये ओढून घेऊ शकतं. म्हणजे सत्वगुणी आणि अग्नितत्वाची बुद्धी मनन आणि चिंतन करून करू शकते, जर ती जास्त मनाकडे तिचा ओढा वाढला नाही तर. तो बुद्धीच्या दृष्टिकोनातनं आपण बघितलं तर ते मनन चिंतन होऊ शकतं. आता चातक पक्षाचं जे आपल्याला काल उदाहरण बघितलं ते तो शुद्ध पाणी पितो वगैरे आपल्याला माहिती आहे, आपण त्याचा उल्लेखही करून झालेला आहे. जीवन सकळ अव्हेरी भूमंडळीचे, जीवन म्हणजे पाणी, भूतलावरच्या सर्व पाण्याचा तो अव्हेर करतो, फक्त आणि फक्त शुद्ध पाणी पितो, एवढाच अर्थ आपण काल बघितला. आता जेव्हा मनबुद्धीचा विचार करतो त्यावेळेला त्यातली सूक्ष्मता, त्यातला गूढार्थ <clears throat> आपल्या लक्षात येतो आणि मग मनन चिंतन कसं करायचं हेही लक्षात येईल. <clears throat> साधनेतली काही पथ्य सांगितलेली आहेत, त्याच्यामध्ये जर साधक व्हायचं असेल तर काही पथ्य पाळावी लागतात.
चातक शुद्ध पाणी पितो, जीवन सकळ अव्हेरी. जीवन म्हणजे जीवनामध्ये घडणाऱ्या घडामोडी ज्या काही घडत आहेत, व्यावहारिक सत्तेमध्ये ज्या काही घडत आहेत त्या सगळ्या काही वेळेला आपल्याला आनंद देतात, पण काही वेळेला आपली शांती समाधान सगळं घालवून टाकतात. अशा अनेक गोष्टी व्यवहारामध्ये होत असतात. इथे जीवन सकळ अव्हेरी भूमंडळीचे म्हणजे आपल्या साधनेमध्ये फक्त शुद्ध विचार घ्यायचे, चातक पक्षी जसं शुद्ध पाणी पितो त्याप्रमाणे. त्यासाठी आध्यात्मिक ग्रंथ वाचायचे, कारण ललित साहित्य चित्त व्यग्र करतं आणि संत साहित्य चित्त शांत करतं. त्यामुळे ते वाचणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये बुद्धिभेद केला जात नाही जर आपण संत वाङ्मय वाचलं तर. म्हणून बाकी सगळ्या गोष्टींचा अव्हेर करायचा आहे, संत साहित्य वाचायचं आहे, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याशी सुसंगत नसलेला विचार झटकून टाकायचा आहे. तो झटकणं अत्यंत अवघड असतं. अन्य जीवनामधले अन्य विचार अव्हेरी म्हणजे दूर सारून टाकायचे. आपण नको त्याच गोष्टींचं चिंतन करत बसतो. कोण काय म्हणालं, कोण कसं म्हणालं, मग ते असंच का म्हणालं, या सगळ्या गोष्टींचं चिंतन करत बसतो, ज्याचा आपल्या आध्यात्मिक साधनेशी काहीही संबंध नसतो. उदाहरणार्थ, अमक्या तमक्यानी मला तमकी साडी इतकी काहीतरी दिली, आता मी बघतेच अमक्या अमक्या काय बारसं होतं आणि त्यावेळेला जी साडी दिली ती इतकी काही अगदी वाईट होती वगैरे वगैरे. पण तो विचार आता तो मुलगा ज्याचं बारसं झालं होतं तो पंधरा वर्षाचा झाला तरी तो विचार आम्ही मनामध्ये घट्ट रुजवून ठेवलेला असतो, कारण त्याचं एवढं चिंतन झालेलं असतं जे करायला नको. साडी अशाश्वत आहे, ती कुठली दिली याच्यापेक्षा ती प्रेमाने दिली याला महत्त्व द्यायचं आहे आणि आपण ती नेसू शकतो. असे कोणते रंग या वयामध्ये किंवा तरुण वयामध्ये आपल्याकडे नाहीत असं होत नाही, पण तरीसुद्धा आपण आपल्या रंगाचा मात्र बेरंग करून घेतो. हेच सतत त्या गोष्टीचं, व्यवहारातल्या नको असलेल्या गोष्टींचं आपण चिंतन करू शकतो, हे आपण पहिलं लक्षात घ्यायचं. आणि ते पंधरा वर्ष बाळगून ठेवतो की आता लग्नामध्ये मी बघतेच तिला कुठली साडी द्यायची.
सोडून दे ना, कशाला पाहिजे. मग ह्या अशाश्वताचा इतका आम्ही चिंतन करू शकतो, विचार करू शकतो, मग शाश्वताचा का नाही करू शकणार? चिंतन करणं ही माणसाची प्रवृत्ती आहे ना, फक्त त्याला योग्य दिशा मिळावी लागते. जीवन सकळ अव्हेरी, बाकीच्या सगळ्या गोष्टी अशाश्वत आहेत. त्या अशाश्वत गोष्टींचं चिंतन करण्यापेक्षा जो प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वर आहे, शाश्वत आहे, त्याचं चिंतन करायचं आहे. बाकीचं सगळं व्यावहारिक सत्तेतलं, जीवनातलं अव्हेरी सोडून द्यायचं आहे, सगळं सोडून द्यायचं आहे. साधकांनी वायफळ गोष्टींचं चिंतन रवंथ न करता शुद्ध परमार्थाचे चिंतन करावे. हेही आपल्याला चातक पक्षाच्या कथेवरनं कळतं. पुढे समर्थ म्हणतात, लागवेग शब्द जाणून शब्दांचा आवाका पहावा मनाचा, शब्दाआतील गर्भाचा साठावा घ्यावा. श्रवण करतो त्यावेळेला आपण बघितलं स्थूल सूक्ष्म इंद्रिय म्हणजे कानामागचा कान जागृत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे जसं आहे तसं इंद्रिय स्थूल सूक्ष्म, कारण स्थूल इंद्रिय म्हणजे आपला देह, तो पण एका ठिकाणी स्वस्थ चित्ताने बसायला पाहिजे की नाही, तर कान त्यांचं ग्रहणशक्ती वाढवतील, मग कानामागचा कान जागृत होईल. हे सूक्ष्म इंद्रिय म्हणजे मन बाह्य विषयात असेल तर चित्त व्यग्र होतं, तसंच ते एकाग्र करायला हवं. म्हणजे सद्गुरू काय बोलतात, काय सांगतात ते आपल्या लक्षात येतं आणि त्याच्या मागचा गूढार्थ लक्षात येतो. त्याच वेळेला आपली स्मरणशक्ती, स्मृती जागृत असायला पाहिजे. आधी काय सांगितलं होतं सद्गुरूंनी, आता काय सांगतायत सद्गुरू, हा कुठेतरी आपल्या मनामध्ये निग्रह असला पाहिजे की ते ऐकून त्याचा रेफरन्स लावणं. शब्दाचा अर्थ काय आहे हेही लक्षात घ्यावं लागतं. आमचं कसं होतं थोडंसं की आज स्वयंपाक करता करता ती ते ते प्रवचन होतं ना, ते ऐकून टाकलं. आम्ही स्वयंपाकही करतोय, प्रवचनही ऐकतोय, साईडला लावून ठेवलेलं असतं काही वेळेला. ते व्यग्रचित्ताने केलं जातं. सुरुवातीला पहिलं श्रवण तसं करायला हरकत नाही, पण नंतर शांत बसून त्याच्या नोट्स काढणं, त्याच्यातनं काय काय मतितार्थ आहेत ते बघणं, काय सांगितलंय, आपल्याला काय कळलंय, या गोष्टींचा विचार करणं, हे खरं म्हणजे एकाग्र चित्ताने ऐकणं आहे. पण आम्ही स्वयंपाक करता करता प्रवचन ऐकून टाकतो, त्यावेळेला ते टाकूनच देतो आणि टाकून दिलेल्या प्रवचनावरती आम्ही छान सुंदर अशी चिन्ह पाठवतो. म्हणजे हे ऐकणं आहे, हे श्रवण नाही, आणि श्रवण भक्ती तर त्याहून नाही. मग शब्द म्हणजे काय, शब्दाचा अर्थ काय, शब्दाचा भाव काय आहे, सद्गुरू सांगताना त्यांचा भाव काय आहे, भावार्थ काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. उदाहरणार्थ आम्ही नाशिकला राहत होतो तेव्हा बरेच जण यायचे, कोणी कोणी यायचं, कुठे राहता, काय राहता, तुम्ही कुठे राहता, असं वगैरे जेव्हा विषय व्हायचा तेव्हा ते म्हणायचे आमचं घर गंगेवरती आहे, आमचं घर गंगेवरती आहे. आता खरंच ह्यांनी गंगेवर घर बांधलं होतं का? तर नाही, कसं शक्य आहे ते? त्याचा गूढार्थ हा आहे की गंगेच्या किनाऱ्यावर, गंगेच्या जवळ, गंगा म्हणजे तिथे गोदावरी वाहते पण तिला सर्व गंगाच म्हणतात, कारण प्रत्येकाला आपल्या जवळची जी नदी आहे ती गंगेप्रमाणे पवित्रच असते. त्यांनी गंगेच्या किनाऱ्यावर किंवा जवळ घर बांधलंय हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. शब्दाचा शब्दशः अर्थ न घेता गर्भितार्थ काय आहे हे पाहावं लागतं. बरं, दुसरं, ज्या वेळेला आपण श्रवण करत असतो त्यावेळेला शब्दांची फेक कशी आहे इकडेही लक्ष द्यावं लागतं. उदाहरणार्थ, छान आहे हां, छान आहे हां, म्हणजे खरंच छान आहे असं म्हणायचं असतं. छान आहे हां हा कुठेतरी विरोधात्मक उपहासात्मक शब्द येतो, त्याचाही अर्थ उलगडला पाहिजे. यात फरक आहे असं सर्व समजलं म्हणजे चिंतन करता येईल. या सर्व गोष्टींचा उलगडा होण्यासाठी श्रवण आधी एकाग्र चित्ताने करावं लागतं. आणि श्रवण जेव्हा ज्या वेळेला एकाग्र चित्ताने केलं जातं तेव्हा साधना कशी करायची ते कळतं, काय करायला हवं ते कळतं. आणि ते करत असताना ते जर काय होत नसेल तर त्याच्यामध्ये काय करायला हवं तेही कळतं. म्हणजे आम्ही काही वेळेला पारायण करतो, पारायण करण्याबद्दल अजिबात दुमत नाही, ते जरूर करावं, वाचाशुद्धी त्यांनी होते. पण पारायण आम्ही करतो त्यावेळेला मनामध्ये असं ठेव ठरवतो की चला तेवढंच पारायण झालं की आपल्या पदरामध्ये पुण्य पडेल, म्हणजे ते पुढच्या जन्मी त्याचं चांगलं फळ तरी आपल्याला मिळेल, म्हणजे आम्ही इथे पुनरपी जननमची तयारी करून ठेवतो. मग पारायण करायचं नाही का? करायचं ना, पारायण करायचं, पण ते पुण्य मिळवण्यासाठी करायचं नाही. आपली वाचा शुद्धी व्हावी, आपली चित्तशुद्धी व्हावी या दृष्टिकोनातनं करायचंय. त्याचं फळ काय मिळेल ही अपेक्षा करायची नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, स्वर्गा पुण्यात्मके पाप येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे, मग माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. म्हणजे पुण्यात्मक पाप, आता पारायण केलं, पुण्य आहे, पुण्य मिळणार आहे आपल्याला, पुण्यात्मक, पण पुण्य मिळणं मिळवण्यासाठी काहीतरी हेतू मिळवण्यासाठी किंवा अकरा पारायण करीन का आता अमुक अमुक होऊ दे, हे सकामता, ह्याला पुण्यात्मक पाप असं म्हटलेलं आहे. पुण्यात्मक पाप पाप करून स्वर्गात जाता येतं, आणि पापात्मक पापाविषयी सांगण्याची काही गरजच नाही, ते आपण बऱ्याच वेळा करतो, त्यांनी नरकात जातो. पाप पुण्य कधीही प्लस मायनस होत नाही. भरपूर पुण्य करा आणि इकडे भरपूर थोडी पापं केली तरी चालतील असं नाही. पुण्याचं फळ पुण्यच आहे, पापाचं फळ वाईटच आहे. त्यामुळे ह्याचं प्लस मायनस कधीही होत नाही. दोन्हीही भोगण्यासाठी भूतलावर जन्म घ्यावाच लागतो. मग यातनं सुटका कशी आहे? पारायण करायचंय, अर्चन भक्ती करायची, श्रवण भक्ती करायची, सगळं करायचंय, पण शुद्ध पुण्य केलं तर स्वरूपाला पाप प्राप्त होतो. म्हणजे मगते माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. म्हणजे असं की जो पाप पुण्याच्याही पलीकडे जातो त्याला कशाचीच अपेक्षा नसते. निष्काम बुद्धीने तो ज्या वेळेला हे सर्व करतो त्यावेळेला तो पाप पुण्याच्याही पलीकडे जातो, कारण त्याला पापही नको असतं आणि पुण्यही नको असतं, काहीच नको मला, त्याच्याही पलीकडे जातो. त्यावेळेला तो भगवान भगवंताला प्राप्त होतो. आणि बृहदारण्यकामध्ये हा ठाम निर्णय सांगितलेला आहे. सहा विद्वान, कोण विद्वान आहे? सहा विद्वान, तो विद्वान आहे. सहा विद्वान पुण्य पापे विदेही परमताम उपैती, म्हणजे पाप पुण्याच्या पलीकडे जातो तो भगवंताला प्राप्त होतो. हे हा निर्णय बृहदारण्यकामध्ये दिलेला आहे. मग तस तिथपर्यंत जर आपल्या साधनेप्रणी साधना करून आपल्याला जायचं असेल तर त्याची सुरुवात श्रवणापासूनच करायची. मग ते श्रवण जाता जाता केलं, ऐकता ऐकता केलं, अमकं करता करता केलं, त्यापेक्षा ते एकाग्र होऊन त्याचं मनन चिंतन करणं महत्त्वाचं आहे. एखादा कोणी फ्रेंच बोलत असेल, जर्मन बोलत असेल, ती भाषाच आहे, तो बोलतोय तेही शब्दच आहेत, पण मी त्याच्या अर्थापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण मला ती भाषाच समजत नाही. एखादी गोष्ट समजण्यासाठी त्याचा अर्थ कळणं आवश्यक आहे. अर्थ मनावर ठसला तरच मनन करता येतं. थोडक्यात श्रवण जे करायचंय ते मनापासून करायचंय. लाग वेग जाणोन शब्दांचा, आवाका पहावा मनाचा, शब्दा आतील गर्भाचा साटावा घ्यावा. आणि ते बरोबर जे त्यातलं छान आहे, सुंदर आहे, पवित्र आहे, ते मनामध्ये ठासून ठेवायचं आहे. ही श्रवण भक्ती म्हटली जाते. श्रवण ही अध्यात्माची पहिली पायरी आहे. आणि सावध असणारं मन तत्वचिंतन करू शकतं. म्हणून मन नेहमी सावध, साक्षेपी आणि दक्ष असावं लागतं. हे सर्व सांगून झाल्यानंतर आता तू खरोखरीच मनापासून ऐक. आता मी तुला पुन्हा हे सगळं सांगतोय. खरं म्हणजे सद्गुरू असं म्हणतात, एकदा सांगितलं की शिष्याला ते कळलं पाहिजे, तेवढी त्याची श्रवणाची ओढ वाढली पाहिजे, तेवढं त्याची मनन चिंतनाची तयारी झाली पाहिजे. पण इथे समर्थ म्हणतात मी तुला पुन्हा सांगतोय, कारण परमार्थात नेहमी मुळाशी जावं लागतं. आता तूच तुझा विचार कर <clears throat> असं समर्थ म्हणतात. आणि पंचवीसाव्या ओवीमध्ये ते म्हणतात, अरे तू कोण कोणाचा, कोठून आला कैचा, ऐसा विचार पूर्वीचा घेई बापा श्रीराम. अरे ता जन्मांतर केतले, काय मानितोसी आपुले, ऐसे तुआ विचारिले पाहिजे आता श्रीराम. इथे समर्थांनी लौकिक दृष्टीने हे प्रश्न विचारलेले नाहीत. अरे तू कोण, कोठचा, कोठून आलास वगैरे, तुझं नाव काय, गाव काय, आई वडील काय, त्याची त्यांना काही गरज नाही आहे. अरे तू कोण कोणाचा यामधला तू जो आहे, तू कोणाला उद्देशून म्हटलंय हे महत्वाचं आहे. व्यावहारिक सत्तेमध्ये ठीक आहे, मला विचारलं तू कोण, तर मी म्हणेन मी Sandhya Kolhatkar. तू कोणाची? मी माझ्या आई वडिलांची. किंवा तू कुठून आलीस तर पुण्याहून आले. किंवा तुझा जन्म कुठला तर मी म्हणेन अमक्या अमक्या ठिकाणचा. अशा अनेक गोष्टी आहेत. पण पारमार्थिक जगतामध्ये किंवा त्या सत्तेमध्ये हे अपेक्षित नाही. समर्थ जेव्हा म्हणतात अरे तू कोण कोणाचा, कोठून आलास कैचा, ऐसा विचार पूर्वीचा घेई बाबा, म्हणजे हा तू वेगळा आहे. तू कोण असं जेव्हा विचारलं जातं त्यावेळी पारमार्थिकदृष्ट्या मी म्हणजे जीव, मी म्हणजे आत्मा, मी म्हणजे परब्रह्म. आता कोण कुठल्या पातळीवर आहे त्याप्रमाणे उत्तर देईल. मी म्हणजे जीव, मग जीव म्हणजे तरी कोण? जीव म्हणजे आत्मा आणि बुद्धी, आणि बुद्धीत पडलेला ज्ञानप्रकाश म्हणजे तीन घटक मिळून जीव ही संकल्पना तयार होते. प्रत्यक्षात जीव दाखवता येत नाही. हा माझा हात, हा माझा पाय, हा माझा प्र डोळा हे जसं आपण दाखवतो तसा जीव कुठे दाखव बरं, तर तसं दाखवता येत नाही. म्हणून म्हटलं जातं की आत्मा, बुद्धी आणि बुद्धीत पडलेला ज्ञानाचा प्रकाश म्हणजे आत्मप्रकाश, या तीन घटकांना मिळून जीव नावाची संकल्पना तयार होते आणि त्याला अविद्या विशिष्ट चेतन असे शब्द आध्यात्मिक दृष्टिकोनातनं वापरले जातात, संज्ञात्मक वापरले जातात. पण एवढ्या खोलात समर्थ आपल्याला असे अवघड शब्द कधीही सांगत नाहीत, कारण आपल्याला समजणं हे महत्त्वाचं आहे. पंडिती थाटामध्ये बोलणं सोपं असतं, पण ते सर्वांपर्यंत पोचणं कठीण असतं. अध्यात्मामध्ये ते सर्वांपर्यंत पोचायचं असेल तर साध्या शो सोप्या शब्दामध्ये सांगणं गरजेचं असतं. मी म्हणजे जीव, मी म्हणजे आत्मा, मी म्हणजे ब्रह्म, असं अशा पद्धतीने हे उत्तरं आपल्याला द्यायची असतात. आणि मग खरं म्हणजे हे कसं काय आपल्याला दाखवता येईल तर तेही आपण बघूया. पण तत्पूर्वी पुढचा प्रश्न आहे, तू कोणाचा? मी तर खरं कोणाचाच नाही आहे, कारण मी मुळात अजन्मा आहे. कुणाचा तरी आहे असं म्हटलं म्हणजे दुसरं कोणीतरी लागतं ना. मी माझ्या आईवडिलांची म्हणजे कोणाची, तर दुसरं कोणीतरी लागलं ना, म्हणजे दुसरं कोणीतरी लागतं. इथे दुसरं तिसरं कोणी नाही, मी एकम एव ब्रह्मच आहे, मी एकम एव ब्रह्मच आहे. मग कुठून आलास? मी कुठून आलोही नाही आणि कुठे जाणारही नाही, जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण मी आहेच आहे, असं तची असे, असं परब्रह्म स्वरूप आहे. हे आमचं खरं रूप आहे, आत्मस्वरूप आहे, आत्मा रामाचं रूप आहे. ऐसा विचार पूर्वीचा घेई बापा, असं म्हणण्याचा उद्देश त्यांनी एकवीस समासी दासबोधामध्ये हे सर्व सांगितलेलं आहे. त्यातला विचार लक्षात घे, त्यावर विचार कर. पूर्वारंभ म्हणूनही एक लघु प्रकरण आहे, त्याच्यातही त्यांनी सांगितलंय, जयासी तुके धुंडाळिले ते जवळचे देखिले, आपणाकडे पाहो गेले तव ते आपणची. अरे आपणच आहोत. तो मी जो आहे हा मी कोणाचाच नाही आहे. हा मी म्हणजे जीव, आत्मा किंवा ब्रह्म आहे. मी कुणाचाच नाही आहे कारण मी अजन्मा आहे, आणि मी कुणाचाही नाही कारण मी एकमेव द्वितीय आहे. त्यामुळे मी कुठून आलो नाही, मी कुठे जाण्याचा प्रश्न नाही, मी आहेच आहे.
हा विचार इथे घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे हे आध्यात्मिक दृष्टिकोनातनं जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हा प्रत्येक गोष्टीमध्ये संत वरवर आपल्याला सांगत असले तरी त्यातला गूढार्थाचा विचार बुद्धीच्या सारासार नित्यानित्य विवेकानेच करावा लागतो आणि तो करण्यासाठी श्रवण एकाग्र मनाने करावं लागतं, तेव्हाच ते साधतं. आता ते म्हणतात या सगळ्याचा विचार केल्यानंतर परमेश्वराने तुला सर्व इंद्रियांनी संपन्न असं शरीर दिले ना, धन्य धन्य हा नरदेहो दिलेला आहे ना, मग त्याचा प्रवास यशस्वी करण्याकरता खरं म्हणजे तू प्रयत्न करायला पाहिजे. पण तू मात्र भ्रमेण त्वम भ्रमेण अहम अशा पद्धतीने मी तू या भ्रमामध्ये गुरफटून गेलेला आहे, सगळं माझं माझं म्हणत बसलाय, ते खरंच तुझं आहे का याचा विचार कर ना, याचा विचार कर. हे शरीर सुद्धा तुला जे दिलंय ते त्यासाठी दिलेलं नाहीये, ते साधन म्हणून या साधनेसाठी वापर, त्याच्यासाठी दिलेलं आहे. तू अनेक जन्म घेतलेस आणि ह्यामध्ये गुरफटून बसलायस, सर्वांना माझं माझं म्हणतोयस, हे माझे ते माझे, आई वडील माझे, बहीण भाऊ माझे, या सगळ्या पसाऱ्यामध्ये गुंतून गेलेला आहेस, हे खरंच तुझे आहेत का? भागवतात एक कथा येते चित्रकेतूची. ती कथा अशी म्हणते की त्याला सर्व प्रकारचं वैभव होतं, सुख होतं, सगळं होतं, काय नव्हतं असं नाहीच चित्रकेतूला, पण एक न्यून होतं, ते म्हणजे त्याला मुलगा नव्हता. अंगिरा ऋषींकडून ऋषींनी त्याच्याकडून एक यज्ञ करून घेतला आणि त्यानंतर त्याला आणि ती त्याची जी पत्नी कृत्तिद्युती त्या राणीला पुत्र झाला, पुत्रप्राप्ती झाली. इतर राण्या ज्या होत्या मत्सर करायला लागल्या, कारण तिला पुत्र झाला आता तो गादीवर बसणार, म्हणजे त्यांची वेगळीच कथा. ही आनंदात होती, हिला पुत्र झाला, आता आपला पुत्र राजकुमार आहे, तो गादीवर बसणार आहे, तिचं स्वप्न. अशा ह्या सगळ्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या धारणा असतात, ज्या पारमार्थिक नसतात, त्या लौकिक गोष्टीतल्या असतात. पण इथे जर विचार केला तर त्या राजपुत्राला मत्सरामुळे अन्य राण्यांनी विष दिलं आणि तो मरण पावला. राजा राणीचं अत्यंत त्याच्यावर प्रेम होतं, ते शोकग्रस्त झाले. आम्ही नेहमी ग्रस्त आणि त्रस्त असतो ते अशा गोष्टींचा विचार केल्यामुळे. नारद मुनींनी आणि अंगिरा ऋषींनी त्याचं खूप सांत्वन केलं.
अरे बाबा, हे सगळं विस विसर, हे काही शाश्वत नाही. तो आणखीन पंचवीस वर्षांनी जायचा असता तर आत्ता गेला, काय फरक पडतो, तुला पुत्रच झाला, असं वगैरे त्यांनी समजावलं. पण ते तसं काही होत नाही, आपण त्याच्यात फार गुरफटतो. तेव्हा तू हे विसर, आता तुझं मन स्वस्वरूपी लाव, ते खरं शाश्वत तत्व आहे. पण आम्ही लक्ष देत नाही. राजा राणी दोघंही ऐकायला तयार होईनात. त्यावेळेला ते म्हणे आम्हाला एकदा तरी मुलाला भेटायचं, एकदा तरी शेवटचं भेटायचंय. नारद मुनींनी त्या मृत जीवात्म्याला बोलवलं, त्याला सांगितलं, अरे बाबा तुझे आई वडील आठवण काढतायत, बघ जरा. आणि तिथे राजा राणी होते. त्या मृत जीवाला जेव्हा थोडंसं जिवंत करून बोलवलं, जिवंत करून म्हणजे त्याला त्यावेळेला त्या मृत जीवानी काय विचारलं, कोणत्या जन्मातले आई वडील, कोणत्या जन्मातले आई वडील, म्हणजे पशु योनीत होतो तेव्हाचे का मानव योनीत होतो, मनुष्य योनीत होतो तेव्हा, की देव योनीत होते तेव्हा, म्हणजे कोणत्या योनीतले? कारण माझे वेगवेगळे आई वडील आहेत वेगवेगळ्या योनीमध्ये. आता कोणत्या, म्हणजे माझे कोणते आई वडील होते हे सुद्धा तो विसरून गेलेला आहे. त्यामुळे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तिथे जीव ज्या वेळेला निघून जातो तेव्हा त्याला मागची स्मृती राहत नाही. पण मनुष्य देहात आपल्याला स्मृती असते, त्याचा उपयोग परमार्थासाठी करायचा आहे. इथे मात्र आपल्याला वेगळा विचार आहे. गदिमा म्हणतात त्याप्रमाणे दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, तसं आपलं आहे. तितक्यापुरतं भेटायचं आहे, एकमेकांना आनंद द्यायचा आहे, सोडून जायचं आहे. चरपट पंजरिका स्तोत्रामध्ये शंकराचार्य विचारतात, कस्त्वम कोहम कुत आयातः कामे जननी कोमे तातः. असे अनेक जन्म आम्ही घेतो. जन्माला आल्यानंतर त्याच्या भोवतालची माणसं त्याला विविध प्रकारची नाती जोडतात, मी तूपणाचा संस्कार करतात, हे आई, हे बाबा, हे मी तूपणाचा संस्कार करतात आणि आम्ही आमच्या जीवनाचा हेतूच विसरून जातो. त्यामुळे हे सगळं लक्षात घेऊन श्रवण करायचं असतं. आणि आता मी जीव आहे, मी ब्रह्म आहे, हे आपण सगळं जे म्हणत असतो त्याचाही थोडासा विचार आपल्याला करायचा आहे. तो आपण उद्या करू.